लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्या चांदीचा फुगा आज फुटलेला आहे. सोन्या चांदीचे रेकॉर्ड जे आहेत तुटलेले आहेत. सलग पाचव्या दिवशी सोनं तोंडावर पडलं आहे. इतकं तोंडावर आपटलं आहे की येणारा काळ सोन्यासाठी किती खलास असेल आपल्याला लक्षात येतो. कारण सोनं जे आहे भरपूर माजलं होतं. सोनं आता उतरायला सुरुवात झालेली आहे. मागच्या पाच दिवसांपासून सोनं तोंडावर पडत आहे. कधी सदोतीस हजारांनी, कधी दहा हजारांनी, कधी आठ हजारांनी आणि आता सामान्य माणसाचे सोनं विकत घ्यायचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. आजचा व्हिडिओ व्यवस्थित बघा. मी तुम्हाला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे आजचे सराफा मार्केटचे भाव अगदी तंतोतंत सांगणार आहे. यासोबतच तुम्हाला सोनं विकत घ्यायचं का अजून किती दिवस थांबायचं, सध्या सोनं कितीवर आलेलं आहे, आजपर्यंत सोनं उच्चांकापेक्षा कितीने तोंडावर पडलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच तुम्हाला हेही सांगणार आहे की प्रेडिक्शन प्रेडिक्टकार काय म्हणत आहेत, सोनं आणखीन किती दिवसात कितीपर्यंत येणार आहे हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला समजून सांगणार आहे. जेणेकरून सोन्या चांदीची विकत विकत घ्यायची तुमची तयारी असेल, इच्छा असेल तर तुम्हाला काही दिवस मात्र वाट बघायची का लगेच घ्यायचं आणि सोन्याचे भाव शेवटचे कितीपर्यंत येणार येतं आणि शेवटचे कितीपर्यंत जाणार येतं. यासोबतच येणाऱ्या तीन वर्षे पाच वर्षाच्या सेव्हिंगमध्ये आपल्याला परतावा किती भेटू शकतो हे बघायचं आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवात करतो मी सोन्या चांदीच्या भावापासून. मात्र सध्या आपल्याला मानावं लागेल, चांदीनं जे करून दाखवलं ते सोन्याला करता नाही आलं आणि मात्र तेवढ्याच प्रतिक्रियेत सोनं जे आहे खाली कोसळलं, मात्र चांदी त्याच्यापेक्षा जास्त खाली कोसळली. आता चांदी कितीने खाली कोसळली हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज एक नव्वदला गेलेली चांदी जवळपास तीस हजारांनी स्वस्त होऊन एक लाख पन्नास साठ हजारवर आलेली आहे. म्हणजे काय, तर चांदी एक लाख एकोणसाठ हजार एक नव्वद एक एकतीस हजाराच्या फरकाने चांदी उच्चांकापेक्षा खाली तोंडावर पडली, तीही मागच्या तीन दिवसामध्ये. चांदी भरभर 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 पळत होती, जसं काही चांदी पाच लाखापर्यंत जाणार आहे. एका महिन्याखाली चांदी अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलो होती, ती चांदी एक लाख नव्वद हजारवर गेलेली होती. याचा अर्थ स्पष्ट होता की चांदी थांबायचं नाव घेत नव्हती. मात्र मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की प्रॉफिट बुक करणाऱ्यांनी स्वतःचं प्रॉफिट बुक केलं की सोन्या चांदीच्या भावाला काहीच किंमत उरत नाही आणि सोन्या चांदीचे भाव ते बाजारात सोनं चांदी आणून विकतात आणि परत एकदा भाव पडतात. आणि ह्या छोट्या मोठ्या यंत्रणा नसतात मित्रांनो, काही कंपनीज असतात, काही मोठे इन्स्टिट्यूट असतात जे एकदम बल्कमध्ये सोनं विकत घेतात, आपल्यासारख्या सामान्य माणसाला अडकवतात आणि स्वतःचं प्रॉफिट बुकिंग करून व्यक्त होतात आणि मग सोडून देतात आणि भाव येतात खाली.
आता बघा, चांदी जर एक लाख एकावन्न एकावन्न हजार रुपये प्रति किलोवर आली, याचा अर्थ स्पष्ट आहे की चांदी आता दीडशे रुपये जे आहे म्हणजेच एक एकशे एकोणसाठ रुपये प्रति ग्रॅम तर पंधराशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅमवर आलेली आहे आणि एक लाख एकोणसाठ हजार प्रति किलोवर आलेली आहे. मागील काही दिवसांपेक्षा चांदी चांगलीच तोंडावर पडल्याचं, म्हणजे ज्या रेंजमध्ये चांदी वाढत होती, ज्या रेंजमध्ये चांदीच्या किमती रोज वीस हजार तीस हजाराने बल्कमध्ये वाढत होत्या, त्याच रेंजमध्ये चांदी कमी होत आहे. आणि यू एस डी डॉलरसुद्धा आता उतरताना पाहायला भेटतो आपल्याला. यू एस डी डॉलरची किंमत एकोणनव्वदवर गेलेली होती, ती सत्याऐंशी पॉईंट नव्वदवर आली. म्हणजेच काय तर आपला रुपया मजबूत होतो. आता सोनं आणि चांदीला पडण्यापासून कोणी वाचू शकत नाही. आज मात्र चांदी पडली तसं सोनंही तोंडावर पडलं. दहा दहा आठ आठ हजाराने सोनं एका दिवसात तोंडावर पडलं. आणि आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की सोनं आणि चांदी हे काही दिवसांपासून जेवढे माजले होते तेवढी त्यांची मस्ती जी आहे आता उतरताना पाहायला भेटते. सामान्य माणसाचा एकच प्रश्न होता, आम्ही विकत घ्यायचं कसं, लग्न सराई जवळ यायला आता. मात्र तुमच्यासाठीच आनंदाची बातमी आहे, चांदीच्या किमतीत भरपूर जे आहे गिरावट आपल्याला पाहायला भेटते. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा महाराष्ट्र अँड सराफा मार्केटचा भाव काय आहे. बघा, एक ग्राम मोजणी अठरा कॅरेट आज शुद्ध सोनं नऊ हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपयाला भेटतं, जे की आपल्याला माहीत आहे उच्चांकापेक्षा जवळपास हजार रुपयांनी स्वस्त झालेलं आहे. आठ ग्राम मोजणी पंच्याहत्तर हजार अठ्ठेचाळीस रुपयाला शुद्ध सोनं अठरा कॅरेट भेटतं, जे उच्चांकापेक्षा जवळपास आपल्याला पाहायला भेटतं की तीन ते चार हजारांनी स्वस्त झालेलं आहे. आणि दहा ग्राम मोजणी जिथं नव्याण्णव हजारला टेकलेलं शुद्ध सोनं अठरा कॅरेट होतं, ते आज त्र्याण्णव हजारवर खेळत आहे, म्हणजे सहा ते सात हजाराचा फरक पडलेला आहे. आता बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे महाराष्ट्राचे भाव काय आहेत बघा. बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम मोजणी आजचा भाव आहे अकरा हजार चारशे पासष्ट रुपये, जिथं आपल्याला पाहायला भेटत होतं बारा हजार साडेबारा हजाराची रेंज मोडलेलं बावीस कॅरेट सोनं आज हजार रुपये उतरून अकरा हजार चारशे पासष्ट रुपयावर आलेलं आहे. आठ ग्राम मोजणी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज एक्क्याण्णव हजार सातशे वीस रुपयावर आलेलं आहे, जे की एक लाख दोन हजारवर गेलेलं होतं, आज एक्क्याण्णव हजारवर आलं. म्हणजेच काय तर आठ हजाराचा फरक आपल्याला स्वस्त इथे पाहायला भेटतो. आणि एक लाख चौदा हजार दहा ग्राम शुद्ध बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे, जे की आपल्याला पाहायला भेटतं एक लाख एकवीस हजाराच्या घरात गेलेला होता. आता मात्र एक लाख एकवीस हजारवरून एक लाख चौदा हजारवर आला तरी सात हजार आठ हजाराची घट इथे पाहायला भेटते. आता मित्रांनो, तुमचं आमचं सर्वांचंच आवडतं शुद्ध सोनं म्हणजे काय तर चोवीस कॅरेट हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो. प्रत्येकाला चोवीस कॅरेट सोनं विकत घ्यायचं असतं.
मात्र मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक छोटासा हिंट देणार आहे, त्याच्यावरून तुमचे सगळे भ्रांती फिटून जातील. सुरुवात करूया एक ग्राम मोजणी बारा हजार पाचशे आठ रुपयाला एक ग्राम मोजणी जी आहे शुद्ध सोनं आज भेटतं. आता तुम्हालाही माहिती आणि आम्हालाही माहिती याची किंमत किती गेलती. एक लाख जवळपास एकतीस हजाराच्या घरात गेलेलं होतं. म्हणजेच काय तर तेरा हजार शंभरच्या घरातून बारा हजार पाचशेवर आलं. इथे आपल्याला जे आहे सहाशे रुपयाची घट पाहायला भेटते. आठ ग्राम मोजणी एक लाखावरच आलं, जे की आपल्याला एक लाख दहा हजार ते बारा हजाराच्या घरात पाहायला भेटत होतं, ते एक लाखावरच येऊन पोहोचलं. आणि दहा ग्राम मोजणी शुद्ध सोनं चोवीस कॅरेट एक लाख पंचवीस हजारला आहे, म्हणजेच आज सहा हजाराची घट जी आहे आपल्याला पाहायला भेटते. आता बघा चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेटमधल्या घटी आणि वाढ मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितली आहे. मात्र काही जणांना आणखीन प्रश्न पडतो की मग अजून भाव किती कमी होणार आहेत, सोन्या चांदीमध्ये अजून किती मर्यादा येणार आहेत आणि आम्ही विकत घ्यायचं का? तर या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आलो. हो, तुम्हाला आणखीन काही दिवस थांबायचं आहे. जोपर्यंत हे सोनं तोंडावर पडून अठ्ठ्याण्णव हजार चोवीस कॅरेट, लक्षात ठेवा चोवीस कॅरेट अठ्ठ्याण्णव हजार आपली रेंज आहे. चोवीस कॅरेट अठ्ठ्याण्णव हजार, बावीस कॅरेट एकोणनव्वद हजार आणि अठरा कॅरेट बहात्तर ते पंच्याहत्तर हजार या रेंजमध्येच होतं सोनं. आणि या रेंजमध्येच फालतू त्या लोकांनी जे आहे काही लोकांनी वाढून ठेवलं आणि त्यामुळे आपल्याला फटका पडला. मात्र त्यांनी त्यांचं प्रॉफिट बुकिंग केलं आहे. आता रिव्हर्स कितीवर येणार तर बघा अठरा कॅरेट सोनं बहात्तर ते पंच्याहत्तर हजारवर येणार आहे, जे की आज कितीवर चालू आहे तर आज जवळपास अठरा कॅरेट सोनं जे आहे माझ्या माहितीप्रमाणे त्र्याण्णव हजार, म्हणजे अजून वीस हजाराने स्वस्त होऊ द्यायचं सोनं. बावीस कॅरेट सोनं अठ्ठ्याण्णव हजारवर यायला पाहिजे, एकोणनव्वद ते एक्क्याण्णव हजारवर यायला पाहिजे, ज्याची किंमत आज एक लाख चौदा हजार आहे, म्हणजेच वीस ते पंचवीस हजाराने. आणि चोवीस कॅरेट जे आहे अठ्ठ्याण्णव हजार, जे की एक लाख पंचवीस हजारवर आहे, म्हणजे सत्तावीस हजाराने स्वस्त झालं पाहिजे. आणि ते कधी होईल तर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये याची सगळी हवा निघून जाऊन स्वस्त होईल. पंधरा दिवस वाट बघा, घाई गडबड करू नका. पंधरा दिवसात तुम्हाला चांगला भाव भेटेल आणि त्यानंतर मात्र चांदी सोन्याचे भाव जे आहेत परत एकदा वाढत्या दिशेने मात्र टप्प्याटप्प्याने वाढणाऱ्या सुरुवात होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.